तब्बल चाळीस ते पन्नास वर्षांच्या अखंड संघर्षानंतर कोल्हापूरमध्ये सर्किट बेंचची स्थापना झालेली आहे, याची घोषणा झालेली आहे आणि याचा उद्घाटन समारंभ जो आहे तो येत्या रविवारी सतरा ऑगस्ट रोजी होणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती ज्या ठिकाणी या सर्किट बेंचचं कामकाज चालणार आहे त्याच इमारतीच्या बाहेर मी सध्या उभा आहे आणि बाजूला आपण या सगळ्या इमारती पाहतोय. ज्या ठिकाणी जिल्हा न्यायालयाची जुनी इमारत होती त्याच इमारतीला नूतनीकरण करून या ठिकाणी सर्किट बेंचचं कामकाज आता चालू राहणार आहे. आपण जर बघितलं तर ही दोन इमारत आहे, एक दगडी इमारत जी गेल्या अनेक वर्षांपासून आपण त्या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत होती, त्याची देखील डागडुजी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी देखील रंगरंगोटी करण्यात आलेली आहे आणि अतिशय देखण्या पद्धतीनं या ठिकाणी याचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. तर बाजूलाच असणारी ही जुन्या न्यायालयाची देखील बिल्डिंग आपण पाहतोय. केवळ एकवीस दिवसांमध्ये जवळपास साडेचारशेहून अधिक कर्मचाऱ्यांनी ही इमारत या ठिकाणी पुन्हा एकदा नूतनीकरण करण्यासाठी हातभार लावलेला आहे. याचं शिवधनुष्य जे उचललं ते जिल्हा प्रशासनानं अतिशय कमी वेळामध्ये अतिशय चांगल्या दर्जाची इमारत जी आहे ती या ठिकाणी साकारण्यामध्ये या सर्वांनी प्रयत्न केले आणि अजूनही आपण पाहिलं तर रंगरंगोटीची कामं या ठिकाणी सुरू आहेत. येत्या अठरा ऑगस्टपासून याच इमारतीमध्ये सर्किट बेंचचं कामकाज जे आहे ते सुरू होणार आहे. आपण जर या इमारतीमध्ये जर लक्ष घातलं तर त्या ठिकाणी जी लगबग सुरू आहे, अनेक महत्त्वाच्या कागदपत्रांचे गट्टे, अनेक खरं तर केसेसचे गट्टे जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्याचंच सॉर्टिंग जे आहे ते आतमध्ये सुरू आहे. आपण जर नजर टाकली तर दोन दिवसांपासून मुंबई उच्च न्यायालयामधून हे सगळे कागदपत्र जे आहेत ती या ठिकाणी दाखल झालेली आहेत आणि तीच कागदपत्र या ठिकाणी सॉर्टिंग करण्याचं कामकाज सुरू आहे. जवळपास एक लाखांहून अधिक केसेस ज्या आहेत त्या या ठिकाणी पेंडिंग आहेत. मात्र कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच झाल्यामुळं कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी यासारख्या सहा जिल्ह्यांचा देखील या सर्किट बेंचच्या माध्यमातून फायदा होणार आहे. आ, मोठ्या प्रमाणात आर्थिक हानी जी अनेकांची होत होती, आर्थिक खर्च जो आहे तो या ठिकाणी सहन करावा लागत होता, तो खर्च मात्र या ठिकाणी वाचणार आहे आणि त्याचीच जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. गेल्या अनेक वर्षांची कोल्हापूरकर आणि कोल्हापूरच्या आजूबाजूला असलेले जे सहा जिल्ह्यातील लोक आहेत त्यांच्याकडून याची मागणी होत होती आणि त्या लोकांची मागणी पाच दशकांनंतर खरं तर पूर्ण होते. या इमारतीमधली ही लगबग पाहिली तर आपल्याला याचा अंदाज येईल अठरा तारखेपासून या ठिकाणी कामकाजाला देखील सुरुवात होणार आहे. बाजूला देखील जर बघितलं तर काही कौलारू इमारती आपल्याला पाहायला मिळतील. जुन्या इमारती आहेत, मात्र त्या एकवीस दिवसांमध्ये अतिशय नव्या पद्धतीनं करण्यात आलेले आहेत. रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. साडेचारशे कामगार दिवस रात्र या ठिकाणी कष्ट करत होते आणि त्यांच्यामुळं एकवीस दिवसांमध्ये केवळ ही सगळं साकारण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर ही रंगरंगोटी या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येणार आहे. उद्या रविवारी सतरा ऑगस्ट रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते या इमारतीचं सर्किट बेंचचं खरं तर उद्घाटन होणार आहे. या समारंभाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित असणार आहेत. अनेक मान्यवर उपस्थित असणार आहेत. त्यामुळं गेल्या अनेक वर्षांच्या लढ्यानंतर भव्य दिव्य असा हा कार्यक्रम कोल्हापूरमध्ये पार पडणार आहे. अनेक वर्षांच्या नंतर अनेकांना खरं तर त्या ठिकाणी अश्रू देखील अनावर झालेले आहेत. ज्या लढ्यामध्ये अनेकांनी सहभाग घेतला आहे त्या सगळ्यांचं खरं तर या ठिकाणी योगदानामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे आणि म्हणूनच एक मोठा आनंद उत्सव कोल्हापूरमध्ये सतरा ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. आणि अर्थातच अठरा ऑगस्टपासून माझ्या मागे असणाऱ्या याच इमारतींमधून सर्किट बेंचचं कामकाज सुरू होणार आहे. त्यामुळं कोल्हापूरकर कधी एकदा हा सर्किट बेंचच्या माध्यमातून कामकाज या ठिकाणी सुरुवात होते याचीच वाट पाहताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.